आपण कितीही भक्ती करत असलो आणि शेजाऱ्याविषयी आपलं अंतःकरण जळत असलं तर मला वाटतं त्या भक्तीचा उपयोग नाही. दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानायला शिका, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानायला शिका. मायबाप, एखाद्या माणसाला दुःख झालं, माणसं रडायला सोबत जातात, माणसं तिथं जाऊन दुःख व्यक्त करतात. पण खरी गोष्ट सांगू, एखाद्याच्या घरात जर आनंद निर्माण झाला ना, पहा, एखाद्याच्या घरामध्ये आनंद निर्माण झाला, त्याची प्रगती व्हायला लागली, तर माणसं त्याच्या आनंदात आनंद मानत नाहीत. त्याला दुःख कसं होईल, त्याला त्रास कसा होईल याचा प्रयत्न करतात. अनसूया असूया रहित जीवन जगणारी आहे. माता माऊल्यांनो, माता माऊल्यांनो बोलू नका बरं, तुमच्यासाठी बोलायलो. आम्हा पुरुष मंडळींच्या पेक्षा माता माऊल्याकडे एकमेकीचा हेवा जास्त आहे बरं, एकमेकीचा मत्सर जास्त आहे. अनसूया असूया रहित होती. लक्ष्मी माता असेल, सरस्वती माता असेल, पार्वती आई साहेब असतील, यांच्याविषयी तिला काहीच वाटत नव्हतं. ती आपल्या पतिदेवांची मनोभावे सेवा करत होती आणि म्हणून तिची जगामध्ये ख्याती एवढी वाढली की पतिव्रता म्हणून तिची गणना होऊ लागली. आणि मग सहज एके दिवशी पार्वती आई साहेब, लक्ष्मी माता आणि सरस्वती यांचा ठराव झाला. म्हणले आपल्यापेक्षा दुसरं कुणीतरी वरचढ झालेलं कसं काय जमल, ते आपण देवी तिघांच्या पत्न्या.